सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 5 ऑक्टोबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. सातारा जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे 1728 हेक्टर शेतीची हानी. सातारा जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे 1728 हेक्टर शेतीची हानी झाली आहे. 3602 शेतकरी यामध्ये बाधित झाले असून 114 गावांमध्ये ही हानी झाली आहे. माण व खटाव तालुक्याचा मोठा फटका बसला आहे. माण व खटाव तालुक्यात 174 घरांची यामध्ये पडझड झाली असून म्हसवड शहरातील 36 दुकानगाळ्यांमध्ये पाणी शिरून लाखोंचे नुकसान झाले आहे. कोयना धरणग्रस्त अभयारण्यग्रस्तांचे जलसमाधी आंदोलन. गेल्या 70 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या कोयना धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आणि गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित असलेल्या कोयना अभयारण्यग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न जैसे ते आहे. कोयना धरणग्रस्तांच्या तिसऱ्या आणि चौथ्या पिढीने सुरू केलेला लढा अंतिम टप्प्यात आला असताना मंत्रालय स्तरावरील काही अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे कोयना धरणग्रस्तांना जमीन मिळण्यात होणारा विलंब आणि अनावश्यक कागदपत्रांची केली जाणारी मागणी यामुळे कोयना धरणग्रस्तांचे पुनर्वसन लांबत चालले आहे. त्याचाच निषेध म्हणून कोयना धरणग्रस्त आणि अभयारण्यग्रस्त लोकांनी जलसमाधी आंदोलन पुकारले होते. उद्या दिनांक 6 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनाचे आयोजन. ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या लोकशाही दिनाचे सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद सभागृहात आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या लोकशाही दिनाचा लाभ घ्यावा असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी केले आहे. सराईत दुचाकी चारचाकी चोरटा जेरबंद. सातारा शहर गुन्हे शाखे पथकाची कारवाई. तब्बल 73 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सातारा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने सराईत दुचाकी चारचाकी जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. संबंधित चोरट्याकडून 73 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. महाराष्ट्र कर्नाटक राज्य सीमा भागांमध्ये चोरी करणाऱ्या तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा 150हून अधिक वाहने चोरणाऱ्या अट्टल वाहन चोराला सातारा पोलिसांनी वाडीफाटा येथे पेट्रोलिंग दरम्यान पकडले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने अनेक गुन्हे केल्याचे कबूल केले. त्याच्याकडून 7 चारचाकी, 4 मोटरसायकल आणि 6 चारचाकी वाहनांच्या चेसी प्लेट असा 73 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नागेश हनुमंत शिंदे, वय 31, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे जेरबंद करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. सातारा जिल्ह्यातून 2 जण 2 वर्षासाठी तडीपार. सातारा शहरात शाहूपुरी परिसरात सातत्याने शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या टोळीतील 2 सराईत गुन्हेगारांना सातारा पोलिसांनी 2 वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार केले आहे. तडीपार केलेल्यांमध्ये स्मितेश उर्फ सागर दिलीप उंबरकर, वय 28, राहणार मुळाचावाडा, सैदापूर, सातारा व नरेश शेरसिंग सुनार, वय 19, राहणार शुक्रपेठ, सातारा याचा समावेश आहे.
सातारा नगरपालिकेसमोरून दुचाकीची चोरी. सातारा नगरपालिका येथे उभी केलेली दुचाकी MH 11 DC 8228 अज्ञाताने चोरून नेली आहे. हा प्रकार दिनांक 30 सप्टेंबर रोजी घडला. याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात शानू पिटेकर वय 36, राहणार गडकाई, सातारा यांनी तक्रार दिली आहे. कराड तालुक्यातील कोपर्डे हवेलीतील रेल्वे उड्डाण पूल वाद, शेतकऱ्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांत वादावादी. कराड तालुक्यातील कोपर्डे हवेली ते सह्याद्री साखर कारखाना या दरम्यानच्या रेल्वे गेट क्रमांक 96 वरती होणाऱ्या उड्डाण पुलाच्या मोजणीला शेतकऱ्यांनी कागदपत्रे चुकीच्या भूसंपादन नकाशावर आक्षेप घेत यापूर्वीच्या रेल्वे दुहेरीकरणाच्या संयुक्त मोजणीमध्ये झालेल्या त्रुटीबाबत व रेकॉर्ड दुरुस्ती झाल्याशिवाय उड्डाण पुलांच्या संयुक्त मोजणीचे भूसंपादनाचे काम होऊ देणार नाही असा पवित्रा घेतला. या संदर्भात लवकरच उपविभागीय अधिकारी प्रांत कराड यांच्यासोबत बैठक घेण्याचे आश्वासन महारेलच्या अधिकाऱ्यांनी मान्य केले आहे. कोपर्डे हवेली येथील 1967-68 सालचे सर्व भूसंपादनाचे रेकॉर्ड उपलब्ध असून रेल्वे विभागात चुकीच्या भूसंपादन प्रक्रियेचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. जोपर्यंत रेल्वे दुहेरीकरणाच्या भूसंपादनाचे रेकॉर्ड दुरुस्त होत नाही तोपर्यंत उड्डाणपुलाचे काम होऊ दिले जाणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. बनवडी तालुका कोरेगाव येथे घडला दुर्मिळ प्रसंग. हजरत दर्गा संदल व नवरात्री मिरवणुकीची अभूतपूर्व भेट. बनवडी तालुका कोरेगाव गावच्या इतिहासात कधी न घडलेला अभूतपूर्व प्रसंग शुक्रवारी बनवडी येथे अनुभवायस मिळाला. हजरत पीर दस्तगीर दर्ग्याची संदल मिरवणूक आणि बनवडी सार्वजनिक नवरात्री उत्सव मंडळाची मिरवणूक यांची ऐतिहासिक भेट घडून आली. या दुर्मिळ संगमाचे श्रेय वाठार पोलीस स्टेशनच्या पोलिसांना जाते. या प्रसंगामुळे बंधुता, ऐक्य व सौंदर्याचे दर्शन घडले आहे. गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत या घटनेला उत्सवाचे स्वरूप दिले. दोन्ही समाज एकत्र आल्यामुळे गावात सामाजिक ऐक्याचे नवे पर्व सुरू झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. ही घटना फक्त बनवडीपुरती मर्यादित न राहता संपूर्ण परिसरात धार्मिक सौहार्द व सामाजिक सुलभता देणारी ठरली आहे. सुरवडी तालुका फलटण येथून 16 शेळी चोरीला. फलटण तालुक्यातील सुरवडी येथील 15 फाटा परिसरात शेळ्या चोरी झाल्याची घटना घडली आहे. नंदू तुकाराम जाधव यांच्या मालकीच्या 16 शेळ्या चोरट्यांनी लांबवल्या आहेत. ही घटना दिनांक 30 सप्टेंबर रोजी मध्यरात्री घडली आहे. या संदर्भात जाधव यांनी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गिरवी तालुका फलटण परिसरात बिबट्याचा वावर. गिरवी तालुका फलटण परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून बिबट्याच्या हल्ल्यात जाधववाडा नजीकच्या चव्हाण वस्तीत गायीच्या वासराचा मृत्यू झाला आहे. तर सुतार मळवी गिरवी शिवारात बिबट्या रात्री अपरात्री, कधी कधी दिवसाढवळ्या रानाच्या शेतात भक्ष्य पकडण्यासाठी भटकंती करताना दिसत आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून सुरक्षेसाठी गिरवी ग्रामपंचायतीने ग्रामसुरक्षा यंत्रणेने तातडीने भ्रमण संदेश पाठवले आणि वन विभागाला तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.